श्रोते हो, नमस्कार. श्रोते हो, मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छिते की आजच्या निवेदनाचा उद्देश रामकथा सांगणे नसून रामकथेवर आधारित डॉक्टर VIKAS SOHONI यांच्या काव्याविष्कारात सादर होणाऱ्या गीतांची पूर्वपीठिका स्पष्ट करणे एवढाच आहे. रामायणातील प्रत्येकच घटनांचा उल्लेख इथे होऊ शकणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. आपण सारे जाणताच, राजा दशरथाला तीन राण्या होत्या, कौसल्या, कैकेयी आणि सुमित्रा. कौसल्येपोटी रामाचा जन्म झाला. कैकेयीला भरत तर सुमित्रेला लक्ष्मण व शत्रुघ्न अशी दोन मुले होती. चारही भावंडात राम हा ज्येष्ठ आणि साऱ्यांचाच आवडता होता. त्या काळच्या शिरस्त्याप्रमाणे महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात या भावंडांचं शिक्षण झालं. अस्त्रशस्त्र आणि शास्त्रविद्येत निपुण श्रीराम हे साऱ्यांचेच लाडके होते. श्रीरामांना धनुर्विद्या विशेष प्रिय होती. वसिष्ठांच्या आश्रमातून अयोध्येत आल्यावर विश्वामित्र ऋषी मारीच व सुबाहू या यज्ञकार्यात विघ्ने आणणाऱ्या राक्षसांचा वध करण्यासाठी श्रीरामांना आपल्यासोबत घेऊन जातात. मारीच हा पराभूत होऊन पळून जातो. श्रीराम त्राटिका व सुबाहू राक्षसांचा वध करतात. त्यानंतर विश्वामित्र राम लक्ष्मण यांना जनक राजाने आयोजित केलेल्या सीतेच्या स्वयंवरासाठी मिथिला नगरीत घेऊन जातात. स्वयंवराच्या ठिकाणी एका पुष्पवाटिकेत सीतेची रामाशी पहिली भेट होते. त्याच प्रसंगावर आधारित पुढील गीत सादर करतायत प्राध्यापिका नीरजा वाघ.
गोऱ्या गोऱ्या गालावरती रंग गुलाबी फुले गबाई, रंग गुलाबी फुले. गोऱ्या गोऱ्या गालावरती रंग गुलाबी फुले गबाई, रंग गुलाबी फुले. वरे जानकी स्वयंवरी ती, वरे जानकी स्वयंवरी ती, रघुनंदन सावळे गबाई, रघुनंदन सावळे गबाई, रघुनंदन सावळे. गोऱ्या गोऱ्या गालावरती रंग गुलाबी फुले गबाई, रंग गुलाबी फुले. रूप मनोहर विशाल लोचन, धनुर्धारी तो मोहि सुलोचन. रूप मनोहर विशाल लोचन, धनुर्धारी तो मोहि सुलोचन. मुनिवरा सवे येत मंडपी, मुनिवरा सवे येत मंडपी, रघुनंदन सावळे गबाई, रघुनंदन सावळे गबाई, रघुनंदन सावळे. गोऱ्या गोऱ्या गालावरती. भासे ओळख शतजन्मांची, हुरहुरती मनी दाट कशाची. भासे ओळख शतजन्मांची, हुरहुरती मनी दाट कशाची. ओढ अनामिका वाट पाहता, ओढ अनामिका वाट पाहता, रघुनंदन सावळे गबाई, रघुनंदन सावळे गबाई, रघुनंदन सावळे. गोऱ्या गोऱ्या गालावरती. शिवधनुषा वंदन करुनी, शिवधनुषा वंदन करुनी, साधली लीलया प्रत्यंचाती. शिवधनुषा वंदन करुनी, साधली लीलया प्रत्यंचाती. आणि तत्क्षणी धनुष्य भंगता, आणि तत्क्षणी धनुष्य भंगता, द्वैत मनी नाउरे पाहुनी, रघुनंदन सावळे पाहुनी, रघुनंदन सावळे. गोऱ्या गोऱ्या गालावरती रंग गुलाबी फुले गबाई, रंग गुलाबी फुले.
गोऱ्या गोऱ्या गालावरती रंग गुलाबी फुले गबाई, रंग गुलाबी फुले.